आनंदाची गोष्ट म्हणजे ह्या वर्षी वुमन्स डे कधी आलाय? शिवरात्रीच्या दिवशी. ओंकार, मला बॅनर दे ना आपला मनमंदिरचा. मी तुम्हाला समजून सांगते की शिवतत्व ना ह्या चक्रामध्ये असतं. आणि मी सांगितलं होतं की देवीचं जे चक्र आहे, आपली लॅट्रिन आणि बाथरूमची जागा असते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ऐकायला थोडं घाण वाटेल, पण जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत समजणार कसं की तिथे ओ इकडे घे. कळलं तुम्हाला मुलाधार कुठल्या बाजूला आहे? आपल्या बाथरूमची जी जागा असते त्याच्या मागे जी छोटीशी गॅप असते त्याच्यामध्ये मुलाधार चक्र आणि इथे सहस्रार चक्र असतं. इथे शिव असते आणि इथे पार्वती असते. मग शिवरात्र काय आहे? शिव, त्या बॅनरकडे नका बघू, माझ्याकडे बघा. मी कुठल्या रंगाची साडी नेसली आहे? शिवरात्र काय आहे ना, शिव पार्वतीच्या लग्नाचा दिवस आहे. मग लग्नाच्या वेळेस मुलगी मुलाकडे जाते की मुलगा मुलीकडे येतो? शक्यतो आपल्याकडे काय पद्धत आहे, मुलगा मुलीकडे येतो. मग इथे कोण आहे? शिव आहे आणि मुलीकडे येणार आहे म्हणजे तो खाली येणार आहे. जेव्हा मी रोज ध्यान घेते, हे बघा, हे मुलाधार चक्र आहे. आपली जी बाथरूमची जागा आणि टॉयलेटची जागा असते तिथे मांडी घालून बसल्यावर जमिनीला जो भाग लागतो, ऐकायला अस्वच्छ वाटेल, पण तिथे मुलाधार आहे, तिथे गणपती बाप्पाचं स्थान आहे, तिथे आपल्या तुळजा भवानी पार्वती मातेचं स्थान आहे. आणि सगळ्यात वरचं जे चक्र आहे तिथे शिव असतात. मग जे दर गुरुवारी मी ध्यान घेते ना, तर खालून आपला प्रवास तुम्हाला कळत नसेल, पण तुमचा प्रवास नाग असतो आपल्या शरीरामध्ये, दोन नागिनी, त्याला कुंडलिनी शक्ती म्हणतात. त्या गौरी उभं राहून माईक धर ना. दोन नागिन असतात आणि गौरी अशी उभी राहा. इथे जर आपली चक्र असतील ना, तर अशा गोल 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 जातात आणि इथे ते फणा पसरवतात. बस. जसं विष्णूच्या डोक्यावर फणा असतो तशा ह्या दोन्ही अशा गोल गोल एकमेकाला क्रॉस करतात. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल बघा, नाग आणि नागिनचा व्हिडिओ असतो, ते कसे एकमेकाला विळखा मारतात, तर ते मागच्या बाजूने इथून सुरुवात करतात आणि इथे अशा पद्धतीने त्याला कुंडलिनी शक्ती, ज्याची कुंडलिनी शक्ती जागृत झाली, मोठे मोठे संत साधू, आपल्यापैकी पण काही लोक असतात की त्यांची कुंडलिनी शक्ती, ते जे बोलतील ना ते सत्य होतात, ते जे आशीर्वाद देतात तो आशीर्वाद मिळतो. मग हे कसं घडणार आहे काही आम्हाला माहिती नाहीये, कुंडलिनी जागृत कशी करायची. तर ह्या दिवशी शिवशंकर, आपण रोज वरती जातो, शिवरात्रीच्या दिवशी शंकर आपल्या पत्नीला भेटायला खाली येतात. आपण काहीच करायचं नाही आहे. शिवरात्रीच्या दिवशी रात्रभर फक्त मांडी घालून बसायचं आहे, शिव येणार आहेत खाली.
तुम्हाला गणित समजलं? दर गुरुवारी आपण काय करतो? साधना करतो, ध्यान करतो आणि कुंडलिनी शक्ती वरती नेण्याचा प्रयत्न करतो. शिवरात्रीचं वैशिष्ट्य आहे, शिव स्वतः खाली येत असतात. त्या दिवशी आपल्या ब्रह्मांडातला जो केंद्र असतो, मध्य असतो, त्याची शक्ती एवढी जागृत असते की सहज ते खाली येत असतात. मग त्या दिवशी आपण काय करायचं? म्हणून शिवरात्र त्या दिवशी जागरण करायचंय. तो कार्यक्रम नवी मुंबईत, मी म्हणेल मुंबईत प्रथम आपल्या मठामध्ये होत आहे. शिवरात्रीच्या दिवशी हे प्रहर असतात, 4 शिवतत्व आहे. संध्याकाळी 6:30 ते 9:30 पर्यंत पहिला प्रहर असतो. ते 4 प्रहर असतात. तुम्ही सद्गुरू म्हणून जर साऊथचे बघितले असतील, ते शिवरात्रीला रात्रभर जागत असतात आणि ही कुंडलिनी शक्ती जागृत करत असतात. तुम्हाला मी एवढा विश्वास देते की शिवरात्रीला जेव्हा आपली महाआरती होईल, तुमच्या प्रत्येकामध्ये तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसणार आहे. ही चक्र सगळी जागृत होतील. मग एका चक्रात लक्ष्मी आहे, एका चक्रात सरस्वती आहे, आणखी विविध देवता आहे. त्या देवता सगळ्या जागृत होणार आहे. मला कुठल्याही प्रकारचे शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास राहणार नाही आहे. तर त्यासाठी पहिला प्रहर 6:30 ते 9:30 पर्यंत आहे. प्रत्येकाने शिवरात्रीचा क्रम कसा असणार आहे तो सांगते. सकाळी लवकर उठायचे, स्नान करायची, घरातली देवपूजा आधी करायची. त्यानंतर कुठल्याही शिवमंदिरात आपली जी शिवपिंड आहे ती आपण इथे ठेवणार आहे. प्रत्येकाने आपल्या हाताने येऊन शिवपिंडवर पाणी टाकायचे, अभिषेक करायचे आणि बेल अर्पण करायचे. एवढीच पूजा सकाळी करायची आहे. 1 वाजेपासनं 5 पर्यंत आपल्याकडे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे आणि परत घरी जायचे, थोडी दुपारची झोप काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जेव्हा संध्याकाळी तुम्ही येणार आहे, 6:30ला जरी चालू होणार आहे, तुम्ही 8 वाजेपर्यंत 9 पर्यंत आला, 9:28 ला आहे, 8:30 9 पर्यंत आला तरी चालणार आहे. येताना काय घेऊन यायचंय? एक मोठं ताट किंवा परात घ्यायची आहे, 1 लिटर दूध, मी लिटर सांगते तुम्हाला आणायचं तेवढं आणायचं आहे. दूध आणायचंय, दही आणायचंय, तूप आणायचंय. मेडिकलमध्ये मधाची बाटली मिळते. हे मी आज का सांगते, उद्या शिवरात्र आहे, तुम्हाला दूधही मिळणार नाही, दही पण नाही आणि बेलाची पानही नाही. त्यामुळे उद्या सकाळी सकाळी हे गोळा करायचं आहे. इथे साहित्य लिहून ठेवलेलं आहे, दूध, दही, तूप, मध, बेल, फूल आणि 108 फुलं आणायचे. तर 108 फुलं किती महाग पडतील, 108 फुलांच्या पाकळ्या तरी आणू शकता. असं छान ताट तयार करून आणायचं आहे. आणि इथे रणजित दादा की ज्याला ही स्तोत्र म्हणता येतात, इथे शिवपिंडीवर तो रुद्र म्हणत असणार आहे. प्रत्येकाने ज्याने ज्याने साहित्य आणलं आहे, पहिल्या प्रहरात दुधाचा अभिषेक होणार आहे. त्यानंतर मध्ये मध्ये मी ध्यान घेणार आहे. 10 ते 12 वाजेपर्यंत आपल्या कळंबोलीतले संजीव, माफ करा, संतोष पाटील सर हे फक्त शिवाची वेगळी वेगळी भजन म्हणणार आहे. भजन वाद्य जेव्हा आपण ऐकत असतो ना, कुंडलिनी शक्ती जागृत व्हायला मदत होत असते. रात्रभर 12 ते 5 या वेळात पण आपण भजन किंवा वेगळे वेगळे वाद्य ठेवले आहेत. त्यानंतर 9:30 ते 12:30 पर्यंत दह्याचा अभिषेक होणार आहे. इथेच बसायचं आहे, नामजप चालू असणार आहे, अभिषेक चालू असणार आहे, ओम नमः शिवायचा अखंड जप करायचा आहे. मला ते तत्व पाहिजे त्याला खेचण्यासाठी. टीव्ही बघायचा आहे, अँटीना लावतो ना, तर शिवतत्व आकर्षित करायचं तर मला काय करायचंय, ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. आणि आपला नंबर आल्यानंतर तुम्हाला बोलवलं जाईल, 2-2 3-3 बायकांना बोलवलं जाईल आणि दह्याचा अभिषेक करायचा आहे. 12:30 ते 3:30 पर्यंत हाच तुपाचा अभिषेक चालणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी चौथा प्रहर 7 वाजेपर्यंत आहे. तर 3:30 हा प्रहर संपला की आपण शिवाची आरती करणार आहोत, फुलं वाहणार आहोत, बेलाची पानं वाहणार आहोत, आणखी काही साहित्य आणलं असेल तर ते व्हायचं आहे. अशा पद्धतीने मुंबईत मी म्हणते, अगदी महाराष्ट्रात म्हटलं तरी काही कमी होणार नाही. पहिल्यांदा ही प्रहर पूजा आपल्याकडनं होणार आहे. याचा अनुभव प्रत्येकाने घ्यायचा आहे. मी कृपा सिंधूत सांगितले की ही याचा फोटो काढा तुमच्या परिचयातले नातेवाईक. मी युट्यूबवर मेसेज टाकलाय, सातारा, सांगली तुम्ही कुठेही राहत असाल त्या दिवशी रात्री इथे यायचं आहे आणि ह्या पूजेमध्ये असा अद्भुत तुम्हाला चमत्कार ह्या सेवेनंतर मिळणार आहे. मला मठात येताच येत नाही ताई, मिस्टर पाठवत नाही रात्रीचं. हीच पूजा तुम्ही घरी सुद्धा करू शकता. काही अडचण आहे, लहान बाळ आहे, मी घर सोडून नाही येऊ शकत, घरातली शिवपिंड करायची आहे आणि त्याच्यावर ही सगळी पूजा करायची. काही शिवपिंड नाहीये, कुंडीतली माती घ्या, शिवपिंड बनवा आणि त्याच्यावर पळी पळीने हे सगळे अभिषेक करायचे. अशा पद्धतीची उद्या पुन्हा एकदा सांगते, 8 मार्चला सकाळी पहाटेपासून मंदिर उघडं असणार आहे, शिवपिंड इथे असणार आहे. प्रत्येकाने सकाळी येऊन अभिषेक करून जायचंय आणि रात्री प्रयत्न करायचा की 9 वाजेपर्यंत, अगदी लास्ट 9 वाजेपर्यंत यायचंय, कारण 9 वाजून 28 मिनिटांनी पहिला प्रहर संपणार आहे. त्याच्या आधी सगळ्यांचा अभिषेक व्हायला पाहिजे. ज्यांना वेळ आहे त्यांनी 8 वाजेपासून येऊन बसायचंय. लग्नाला जातो आपण बघा, अगदी अक्षता पडायच्या वेळेस जात नाही, जरा मस्त हळदी संगीतला सगळं फुल एन्जॉय करतो ना, प्रत्येक जेवण, सगळ्या मोमेंट्स आहेत ते आपल्याला बघायच्या, मज्जा करायची. मग आपल्या शिवाचं लग्न आहे तर त्याला फक्त अक्षता पडायच्या वेळेस 4 वाजता याल का पहाटे? नाही, त्याच्या हळदीपासून आपल्याला इथे यायचंय. तो वर्षातनं तुम्ही 365 दिवस सेवा करू नका, एका दिवसात जी तुम्ही सेवा करणार आहे वर्षभराच्या सेवे इतकी आहे.
तुम्हाला एक कथा माहिती आहे की गणपती बाप्पांनी शिव पार्वतीला प्रदक्षिणा मारली होती आणि ती प्रदक्षिणा पूर्ण ब्रह्मांडाला प्रदक्षिणेचं फळ मिळालं होतं. मी आता काय सांगितलं, गणपती बाप्पा कुठे आहेत? खाली आहेत. शिव खाली आहे, शिव पार्वती आहे. आपण काय करायचंय? शिवपिंडीला प्रदक्षिणा करायची आहे. संपूर्ण ब्रह्मांडाला प्रदक्षिणेचं पुण्य हे आपल्याला मिळणार आहे. कोणाला काही समजलं नाही याचा फोटो काढून घ्या, समजून घ्या की शिव, विष्णू, दुर्गा, सूर्य, गणपती हे प्रमुख 5 देवता आहेत. त्यातल्या शिवतत्वाची उद्या शिवरात्री आहे. शिवरात्रीला आपण जो जप, तप, साधना, ध्यान करतो ते सिद्ध होत असतं. मग तुमचा कोणता गुरुमंत्र असतो? श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, ओम गम गणपते नमः. तुम्ही जो मंत्र उद्या म्हणणार आहात, उद्या दिवसभर आणि रात्रभर तो तुमचा मंत्र सिद्ध होतो. मंत्र सिद्ध करायला कोट्यावधी वेळा तो जप केल्यानंतर सिद्ध होतो. महाशिवरात्रीला एका रात्री तुम्ही जो जप स्तोत्र आहे, तुमचं गणपती स्तोत्र आहे, शिवली कुठली कुठली शिवाची स्तोत्र आहे, शिव पंचाक्षर स्तोत्र आहे, कुठलाही एक स्तोत्र घ्या, हनुमान चालीसा घ्या, पण ते स्तोत्र सिद्ध करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूजा विधी सांगितला आहे. सकाळी स्नान, नित्यपूजा शिवपिंडीवर मी जे आता क्रम सांगितला आहे त्या पद्धतीने क्रम दिलेला आहे. इथे प्रत्येक प्रहराची वेळ दिलेली आहे आणि काय काय आणायचंय, दूध, दही, तूप, साखर आणायचंय आणि नैवेद्य महाआरती होणार आहे. एका डब्यात जमलंच प्रत्येकाची खीर घेऊन या, आपली आपली आपला आपला नैवेद्य दाखवायचा आणि आपली खीर परत घेऊन जायची आहे. आणखीन एक अभिषेक करायचा आहे. डाळिंब घ्यायचा आहे, मिक्सर मधनं काढायचा आहे, तो गाळायचा आहे, एका छोट्या डबीत डाळिंबाचा ज्यूस आणायचा आहे, कोणी द्राक्षाचा ज्यूस आणायचा आहे, कोणी केळं बारीक करून आणायचंय, कोणी ऍपल बारीक करून आणायचंय. शिवाला ऊसाचा रस आहे, ग्लास भरून आणायचा आहे. अशा वेगवेगळ्या रसांनी शिव इतके भोळे आहे ना, तुम्ही काहीही अर्पण करा शिवपिंडीवर ते प्रसन्न होतात. म्हणजे एकदा चुकून एका माणसाने नॉनव्हेज शिवपिंडीवर ठेवलं गेलं तरी ते इतके भोळे आहेत ना, ते प्रसन्न झाले. एक चोर एकदा शिवमंदिरात चोरी करायला आला आणि त्याला पकडायला माणसं आले, म्हणून हा शिवपिंडीवर उभा राहिला. शिवाला काय वाटलं, याने स्वतःला मला अर्पण केलं, तिथं शिव प्रसन्न झाले. इतके साधे ते शिव आहे. मग जेव्हा आपण बेल, पाणी, दूध, दही अर्पण करणार आहे तर ते आपल्याला प्रसन्न होणार नाही का? आणि हे जे तत्व आहे दूध दही, प्रत्येकाचं दुधाचा अभिषेकाने आपलं दारिद्र्य नष्ट होतं, आपला शुक्र चांगला होतो, म्हणजे फायदा तर याच्याने होणारच आहे. इथे दिलेलं आहे की मोहरीचं तेल जेव्हा आपण शिवपिंडीवर, माझा खूप शत्रू आहे, वर्गामध्ये ना खूप जेलेसी आहे, माझ्या मागे कंपनीमध्ये माझ्या मागे जळणारे खूप लोक आहेत, हे शत्रू आहेत ना, थोडंसं मोहरीचं तेल घेऊन या, इथे अभिषेक कराल तेव्हा मोहरीचं थोडं वाटीभर तेल ह्या शिवपिंडीवर अर्पण करायचंय. अख्खे मूग माझी मनोकामना आहे की माझ्या मुलाला इथे नोकरी लागू दे, माझ्या मुलीचं चांगल्या ठिकाणी लग्न होऊ दे, ते निर्विघ्नपणे होऊ दे. मूठभर मूग घ्यायचे आहे आणि शिवपिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करणार आहोत तेव्हा अर्पण करायचे. चना, अख्खा चना असतो तो शिवपिंडीवर अर्पण केल्यावर आपलं भाग्य उजळतं. ते तर प्रत्येकालाच वाटतं ना की आपलं भाग्य उजळावं, त्यामुळे मूठभर चना घेऊन यायचा आहे. आणि काळे उडीद, शनी ज्यांना साडेसती चालू आहे त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी उडदाचा अभिषेक करायचा आहे. उपवास करायचा ह्या दिवशी. साबुदाण्याची खिचडी असणारे, चहा असणारे, दूध असणारे, फळं असणारे तुमच्या सोयीसाठी, रात्रभर जागरण व्हावं यासाठी. पण उपवासामध्ये प्रयत्न करा. आतापर्यंत आपण खिचडी पापड सगळं खातोय, फळांचा उपवास करायचा आहे. माझं हे शरीर जे दिसतंय ना याला अन्नमय कोश म्हणतात. आणि जेव्हा मी फळा फक्त खाणार आहे तर त्या दिवशी ते हलकं होणार आहे आणि हे शिवतत्व माझ्या शरीरामध्ये सहज जाणार आहे. त्यामुळे साबुदाण्याची खिचडी खाऊन उपवास करू नका. अगदीच होत नाहीये ना तर करा, पण मी सांगेल की उपवास फक्त दूध आणि फळं खाऊन करा. चार लोकांना सांगतो, बाई माझ्या शिवरात्रीचा उपवास आहे, माझ्या शिवरात्रीचा उपवास आहे, मी काही खात नाही. दोष लागतो सांगितल्यामुळे. तुम्ही काय देवधर्म कर, आम्ही रात्रभर जागरण केलं, काय काय त्या ताईंनी काहीतरी सांगितलंय इकडून. कोणाला सांगू नका. पती पत्नीचे जे संबंध असतात आपण कोणाला सांगतो का? प्रिय मैत्रीण बहीण आली तरी सांगत नाही. अध्यात्म हे तसं आहे, जी मी साधना करते ना ही अशी ठेवायची आहे, त्याला नजर लागते, कोणाला सांगायची नाहीये. प्रयत्न करा सगळ्यांना इथं बोलवायचा, पण दुसऱ्या दिवशी त्याच्या सेल्फी टाकून फोटो काढून हा अभिषेक तो अभिषेक, प्लीज असं करू नका. राग येऊ नका. मी कोणालाही असं मुद्दाम बोलत नाही आहे. घरातल्या विषय निघाला म्हणून सेल्फीवरनं सांगते. बऱ्याच वेळा आपण पूजा करतो, दुसऱ्या दिवशी स्टोरीमध्ये टाकतो. कधी माझ्या घरातल्या देवाचे फोटो तुम्ही बघितले आहे का? आपल्या घरातल्या देवांचे फोटो, पूजेचे फोटो टाकायचे नाही, नजर लागते. पुन्हा सांगते, जेवढं झाकून ठेवू, हे तेज आहे. आपण सोनं उघड्यावर ठेवतो का? घरात खडे असतील तर ते ठेवतील, जी फुलांची हे असते ना झाडं, त्याच्यामध्ये छान स्टोन ठेवू, पण सोनं त्यात ठेवणार आहे का? आपण लपून ठेवतो. तसं हे अध्यात्म कोणाला कळलंच नाही पाहिजे इथे आतमध्ये काय बदल झाला आणि कधी ब्रह्मानंदी टाळी लागलीये, तर हे लपून ठेवायचं आहे. मजेचा विषय म्हणून सांगितलं. उपवास, साबुदाण्याची खिचडी ते जड अन्न आहे, तर प्रयत्न करा की ते खाऊ नका. ध्यान कशासाठी? त्या दिवशी जी नक्षत्रांची स्थिती, सगळे नक्षत्र एका लाईनीत आहे आणि आपण ते ध्यान करणार आहे. तर आपली कुंडलिनी, युट्यूबवर जाऊन बघा कुंडलिनी शक्ती काय असते, ती जागृत होणार आहे. त्या दिवशी ओम नमः शिवायचा जो मंत्राचा जप करणार आहे, एक एनर्जी येणार आहे. ते सारखं थकल्यासारखं वाटतं, देवाची पूजा करावीशी वाटत नाही. आठवड्यातनं एक एकदा देवपूजा करतो आम्ही कधीतरी.
ही जी एनर्जी डाऊन झाली आहे ना, ती आपल्याला वरती करायची आहे. ती कशाने होणार आहे? ओम नमः शिवायच्या जपाने. पूजा करायची, रुद्र अभिषेकाने काय होणार आहे? जे लोक मठात नाही येऊ शकणार त्यांनी घरी करायचंय. पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये त्या व्हायब्रेशन तुम्हाला जाणवणार आहे. आणि शिवलिंगाची आपण सगळ्यात मुख्य शिवपिंडीची पूजा करणार आहोत. हे साक्षात शिवतत्व आहे आणि त्याला आपण काय वाहणार आहोत? बेलाची पानं. आपल्यामध्ये जे तमोगुण आहे, रजोगुण आहे, राजस गुण आहे, हे आपण शिवपिंडीवर त्या दिवशी अर्पण करणार आहे. त्यांना गुरु मानायचे, गुरुस्थानी मानायचं आहे. आणि आजच नाही, आयुष्यात आता जेवढ्या शिवरात्री येणार आहे तेव्हा ही साधना करायची आहे. इथं शिवपिंडीचं ना चित्र काढलेलं आहे, मी दाखवते. इथे ह्या बाजूला जेव्हा मला मंदिरात दर्शनाला उद्या जायचंय की उद्या आपण इथे किंवा कुठल्या मंदिरात दर्शनाला जाणार, तर कशा पद्धतीने शिव मंदिराचं दर्शन घ्यायचंय. बाहेरून आधी शिवाचा जो कळस आहे त्याला नमस्कार करायचा आहे आणि त्याला प्रार्थना करायची की माझं शिवदर्शन हे व्यवस्थित होऊ दे. आतमध्ये आल्यानंतर नंदी आहेत, त्यांना प्रार्थना करायची आहे की माझं शिवाचं दर्शन व्यवस्थित होऊ दे. आणि आतमध्ये जायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. जिथून शिवाची जे पाणी जलाधारी बोलतात त्याच्या उजव्या बाजूला गणेश असतात, तिथे थोडं पाणी टाकायचंय. डाव्या बाजूला कार्तिक स्वामी असतात, तिथे थोडं पाणी टाकायचंय. मध्ये अशोक सुंदरी नावाची त्यांची मुलगी आहे आणि त्याच्या पुढे शिवाच्या 5 मुली आहेत. त्या जलाधारीवर आधी पाणी टाकायचंय. आणि हे पार्वतीचं कमरेचा भाग आहे, कटीचा भाग आहे, जो गोल भाग आहे ना, तर तिथे गोल पाणी टाकायचंय. आणि ज्याच्यावर शिवपिंड स्थिर आहे ते तिचे हात आहे, त्या हातावर पाणी टाकायचंय. आणि सगळ्यात शेवटी शिवपिंडीवर पाणी टाकायचंय आणि वरती अभिषेक पात्र असेल त्यात थोडं पाणी टाकायचंय, थोडं पाणी ठेवायचंय. बाहेर आल्यावर नंदीच्या पायावर ते पाणी घालायचंय, नमस्कार करायचंय आणि नंदीला परत म्हणायचंय की तुझ्यामुळे आमचं, नंदी ही तिथली शिवपिंडीचं दर्शन व्यवस्थित पार पडलं, त्यासाठी तुझी मी कृतज्ञता व्यक्त करते. बाहेर यायचं, कळस असतो, त्या कळसाला, त्या पताकाला परत नमस्कार करायचंय. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही शिवपिंडीला, शिव जे पुराण आहे त्याच्यामध्ये ही पद्धत सांगितली, फक्त मंदिरात जायचं नमस्कार करायचं नाही, त्या कळसापासनं त्या नंदीपर्यंत सगळ्या तत्वांना नमस्कार करायचा आहे. ज्या मुलींची लग्न जमत नाही, ज्या मुलांची लग्न जमत नाही आहे, त्यांनी उद्या शिवपिंडीवर जे देवीचं बांगड्या, ते सगळं एक साहित्याचं ताट मिळतं ना, ते ताट अर्पण करायचंय. आणि तिथे जे पूजेला बसले आहे ना त्यांना सांगायचं की त्याच्यातली ओढणीचा तुकडा किंवा ब्लाऊज पीस किंवा कुंकू या तिघापैकीच्या गोष्टी आम्हाला परत द्या. ते प्रसाद म्हणून घेऊन जायचंय. शिवाला प्रार्थना करायची की माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमू दे, अशी प्रार्थना करायची आहे.
सगळ्या गोष्टी बऱ्याचशा झालेल्या आहे. उद्या सगळ्यांनी मला व्हॉट्सअपवर सांगा की ताई आम्ही इतके लोक येणार आहोत, म्हणजे आपल्याला प्रसादाची सोय, इथे बसण्याची सोय करायची आहे. महत्वाचं म्हणजे येताना, साधनेला येताना प्रत्येकाने आपलं आसन घेऊन यायचं आहे. त्या आसनावर कोणाला बसू द्यायचं नाहीये. आणि तुम्ही पण आसनावर बसताना एक चूक करायची नाही. समजा हे माझं आसन आहे आणि मी काय केलं, खाली टाकलं, पायाने असं असं केलं, बसलं. आसनाला कधीही पाय लावायचं नाही आहे, ती देवता आहे. दुसरं म्हणजे रुद्राक्ष घातल्याशिवाय उद्याची पूजा करायची नाही. ज्यांच्याकडे नाही त्यांनी इथून घेऊन जायचंय. इथले संपले नाही, मार्केटमध्ये मिळत असतील, ऍटलिस्ट एक रुद्राक्ष घ्या, तो दोऱ्यामध्ये ओवा, पण शिवाची पूजा ही विदाऊट रुद्राक्ष करायची नाहीये. इथे भस्म ठेवलं जाईल. त्रिपुंड असल्याशिवाय, रुद्राक्षाची माळ असल्याशिवाय तुम्ही शिवाची पूजा ती लागू होत नाही. जे विष्णूची पूजा करतात ते बघा तुळशीची माळ घालतात ना, तर आपण उद्या हे सगळे असल्याशिवाय पूजेला बसायचं नाही. अगदी नाहीच मिळत, काही नाही, देवाला प्रार्थना करा, पण प्रयत्न करा. एक फायदा त्यात माझा होणार आहे, उद्या जे जे रुद्राक्षाची माळ घालणार आहे ते माझ्या शाकाहारी ग्रुपमध्ये ऍड होणार आहेत. नाही तर शिवरात्री झाली आणि देवाजवळ काढून ठेवू असं करू नका. ठीक आहे, हळूहळू कमी होईल, पण प्रयत्न करा. उद्या शिवाजवळ आपण हे मागू शकतो ना, देवा आता खूप कोंबड्या वाढणार आहे कारण मी कोंबड्या खाणार नाही आहे. प्रयत्न करायचा आहे उद्याचा, म्हणजे अमृताचा वर्षाव होणार आहे, तर तो मला ग्रहण करता येऊ दे असा प्रयत्न करायचा आहे.